निवडणुका EVM मशीनऐवजी बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी तालुक्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता यावी यासाठी EVM बंदची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. मुख्य निवडणूक आयोग यांना तहसीलदारांमार्फत निवेदन दिले आहे. अक्राणी तालुक्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तहसीलदार कार्यालयात आज रोजी निवडणूक प्रक्रियेत बदल करण्यासंदर्भात तक्रार निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की, EVM मशीनच्या वापरामुळे मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणावर संभ्रम आणि अविश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. विविध ठिकाणी झालेल्या निवडणुकांमध्ये EVM संदर्भात तांत्रिक बिघाड आणि निकालांवर शंका उपस्थित झाल्याचे प्रकार घडले असल्याने निवडणूक आयोगाने याबाबत गांभीर्याने पावले उचलावीत अशी मागणी करण्यात आली आहे. निवडणुका हा लोकशाहीशी निगडीत असल्याने जनतेला हक्क अधिकार असतात. त्यामुळे पारदर्शकता राखण्यासाठी बॅलेट पेपर पद्धतीनेच निवडणुका घेण्यात याव्यात. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अक्राणी EVMला ठाम विरोध करीत आहे. राज्यात पुन्हा एकदा EVM विरुद्ध चर्चा तापली असून निवडणूक आयोग या मागणीवर काय भूमिका घेतील हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. आपले अक्राणी न्यूज, धडगाव.